नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय बनवतो तर आज आपण हॉटेलमध्ये असतात तसे मेदूवडे सांबार उडदाच्या डाळीचे बनवत आहे. तर चला तर आता आपण जास्त वेळ न घालवता मी बनवायला सुरुवात करूया. तर त्याकरता बघा, मी ही दीड वाटी ही दीड वाटी मी डाळ घेतली आहे आणि ह्याच्यात मी स्वच्छ धुवून तीन चार वेळा त्याच्यात तीन कप हे पाणी घेतले त्याच्या दुप्पट शिजण्याकरता. नंतर हे एक एक वाटी मी दुधी, टॉमॅटो, हे तीन टॉमॅटो आहेत मीडियम. नंतर हे छोटे कांदे असतात ते हे मी कापून घेतले. नंतर हा भोपळा आहे, गाजर आहे आणि शेंगा शेवग्याच्या ह्या दोन दीड शेंग मी कापून घेतले आणि ही वांगी मी त्याची सालं काढून घेतली आहे. तर चला तर आपण आता हे आधी पहिल्यांदा शिजवून घेऊया कुकरमध्ये. डाळ थोडा वेळ ह्याच्यात भिजत ठेवली होती, ती आता ह्याच्यात ठेवते. त्याच्यानंतर हे सगळे भोपळा वगैरे सगळ्या भाज्या आपण ह्याच्यात आता शिजवून घ्यायचे आहेत कुकरमध्ये. दुधी आणि भोपळ्याची टेस्ट सांबारमध्ये खूप छान लागते, त्यामुळे हे मी दोन्ही घातले ह्याच्यात. मी टोमॅटो घालतोय, कांदे घालतोय, हे थोडे मी ठेवते आणि थोडे घालते ह्याच्यात. आणि आपल्याला आता ह्याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
चार शिट्ट्या करून.
हम्म. आपण आणि ह्यात आता थोडं पाणी घालूया. आणि ह्या चार शिट्ट्या करून घेऊया. हे छोटे कांदे मिळतात मार्केटमध्ये, ते छोटे कांदे मी दोन दोन तुकडे करून घेतलेत आणि सगळे घातलेत त्याच्यात. त्याच्या चार शिट्ट्या करून घेऊया.
चार शिट्ट्या करून घ्यायच्या ह्याच्यात.
हो. आणि हे मी सहा तास डाळ भिजवून घेतली आहे स्वच्छ. तीन चार वेळा ही धुवा, कारण ह्याला पांढरी पावडर खूप असते मैत्रिणींनो. आणि ही मी चांगली स्वच्छ धुवून सहा तास भिजत ठेवली होती आणि आता यातलं पाणी काढून टाकलं आहे. आणि आता आपण ही मिक्सरवर वाटून घ्यायची आहे बारीक वाटायला. पण ही शक्यतो ह्याच्यात पाण्याचा वापर कमी करा. हे आपण अर्धी अर्धी वाटून घेऊया. आणि ह्याच्यात मी हे बर्फाचे खडे टाकते.
कारण ह्याच्यामुळे ह्याचं टेम्परेचर मेंटेन होईल. कारण ह्याच्यात डाळ वाटताना मिक्सरचं भांडं खूप तापतं ना, त्याच्यामुळे हे खडे टाकले की बरोबर होईल. आणि आधी मी ह्याच्यात पाणी नाही टाकत आहे, बघूया. ते टाका थोडं अगदी. हे बघा आपले हे मस्त बारीक वाटून तयार झालं आहे. आणि आता उरलेली डाळ आपण ह्याच्यात घालूया. हे आपलं मिश्रण झालं आहे उडदाच्या डाळीचं वाटून. आता आपण हे सात आठ मिनटं डाळ चांगली फेसून घेऊया, म्हणजे ही चांगली हलकी होईल. डाळीचं हे मिश्रण चांगलं फेटून झालं आहे. आता ह्याच्यात हे झालं की नाही कसं कळेल आपल्याला, तर आपण ह्या वाटीत थोडं पाणी घेऊन थोडंसं त्याच्यात पिठाचा ह्या मिश्रणाचा गोळा आपण बघूया टाकून. तो जर वर तरंगला, येस, जर आपलं मिश्रण हे तयार झालं नसतं तर तो तळाला गेला असता, पण ह्याच्यात आता भरपूर हवा भरली गेली आहे आणि ते मिश्रण आता बघा वरती तर हे करतंय, तरंगतंय.
हम्म. वर तरंगतंय.
आता आपण ह्याच्यात थोडंसं जिरं घालूया, अर्धा चमचा. नंतर थोडीशी कोथिंबीर घालूया. थोडं हे किसलेलं आलं मी टाकते. नंतर थोडी बारीक मिरची एक चमचाभर, अर्धा चमचाभर मीठ चवीनुसार, आणि पुन्हा हे आपण फेटून घेऊया. बघा.
असं लगेच ह्या होता. आणि डाळ सुद्धा बघा किती छान सुरेख शिजली आहे. घेऊया. आणि ह्याच्यात आता आपण हे तेल टाकूया.
दोन चमचे तेल टाकले.
हम्म. त्यात मोहरी टाकूया, जिरं टाकूया आणि मस्तपैकी फोडणी देऊया आपल्या सांबाराला. साहित्य बघा, हे तुम्हाला सांगायचं राहून गेलं आहे. हे मोहरी घेतली आहे अर्धा चमचा, <clears throat> हे जिरं आहे अर्धा चमचा, नंतर हा मी घरात केलेला सांबार मसाला आहे तो मी दोन चमचे घेतला आहे. नंतर हे अर्धा चमचा पाव चमचा एवढी हळद आहे, हे एक तिखट आहे लाल तिखट बेडगी मिरचीचा, हे पाव चमचा मेथी आहे, गूळ आहे, दोन मिरच्या आणि हे चिंचेचं पाणी आणि हिंग. तर चला तर आता आपण ही मोहरी टाकली आहे, जिरं टाकलं आहे, कढीपत्ता टाकले, थोडा हिंग टाकलाय पाव चमचा एवढा फोडणीचा. आता हे मी गॅस बंद करते आणि आता आपण याच्यात हे मसाले टाकतोय. मसाले आपले जळून जातील म्हणून मी गॅस बंद केलाय. हळद टाकली आहे, धणे पावडर टाकली आहे एक चमचा, हा सांबार मसाला आहे दोन चमचे. आणि आता आपण याच्यात ही डाळ फोडणीला देऊया.
पाव चमचा मेथी पण टाकली.
हो, आणि आता ह्या शिजलेल्या भाज्या पण टाकते. वाव, सगळ्या भाज्या आपल्या छान शिजल्या आहेत. आता याच्यात मी हे लिंबा एवढ्या चिंचेच्या गोळाचं हे पाणी बनवून घेतलं होतं ते टाकते. असं
थोडासा त्यात गूळ ॲड केला आणि कोथिंबीर ॲड केली
हो, चिंचेचं पाणी.
आणि चिंचेचं पाणी.
हा नमस्कार. किती क्रिस्पी झाल्या आहेत, खुसखुशीत. या आवाजावरनं तुम्हाला कळतच असेल. आता आपण आणि सांबार पण आपलं झालंय, मस्त झालाय. कलर बघा किती सुंदर आलाय. आणि आता हे गरमागरम वडा सांबार तुम्ही खायला या.
छान आलंय.
माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. चॅनलवर कोण नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. तर जास्तीत जास्त तुम्ही कमेंट करा, शेअर करा. आणि आता आपण पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.